जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.
मनावर आनंद म्हणजे अक्षरशः असं वाटतं की आपण आत्ताच जावं अयोध्येला. इतकं बदल झालेला आहे, इतकं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. ज्या दिवशी शाखेत ठरलं की कारसेवाला जायचं आहे, माझा टेलरिंगचा व्यवसाय होता. मी पटापट दुकानात गेलो आणि 2-4 दिवसाचं काम कटिंग करून ठेवलं आणि घरी जाऊन सांगितलं नाही आणि नुसती बॅग भरून ठेवली, कारण घरनं सोडणार नाहीत असं वाटलं, म्हणून मी न सांगताच निघालो. आणि सांगितलं, अगदी संध्याकाळी निघायच्या वेळेस सांगितलं, सकाळी निघायच्या वेळेस सांगितलं की मी कारसेवाला चाललोय म्हणून. आणि गेलो गाडीतून. आणि जाताना तर गाडी धमाल, सगळी मजा करत गेलो सगळे. परत ह्यांनी सांगितल्यासारखं झाशीला अटक झाली, फुलनदेवीच्या किल्ल्यात ठेवलं. तिथं रोज किल्ल्यामध्ये शाखा लागायची सकाळी, मस्त मजा करत आमचे दिवस कसे गेले कळलंच नाही, अगदी व्यवस्थितच झालं. 92 साली जेव्हा गेलो त्यावेळेनंतर आम्ही उतरलो लखनौला आणि तिथून शरयू तीरी गेलो. आणि तिथं असं काही अडचण आम्हाला आली नाही, म्हणजे आमच्याबरोबर होते त्यांना तरी कोणाला नाही आली. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथं जिथं आम्हाला थांबायचं तिकडं थांबलो आणि पहाटे जेव्हा सांगितलं तिकडं जायचं तेव्हा गेलो. आणि अगदी पाडताना अगदी समोर बसून होतो, अगदी व्यवस्थित दर्शन झालं, सगळं झालं. आणि आपल्याला सांगितलं की कुणीही पुढं जायचं नाही, फक्त बसून राहायचं. त्यांची आज्ञा पाळली आणि आम्ही बसून होतो. ज्यावेळेला पाडून परत आलो dombivli मध्ये, सगळे म्हणत होते की आता मला अटक करणार, हे करणार, असं बरेच हे होत होतं. म्हणून आम्ही जवळजवळ अंबरनाथलाच कुठेतरी गाडी थांबवली आणि उतरलो. आणि तिथून आम्ही लोकलने आलो. आणि कुठून तरी स्टेशन उतरायच्या आधी मध्येच उतरून, कारण अटक करणार माहिती असेल तर उगीच कशाला ते अटक करून घ्या, एवढं तिथं सगळं व्यवस्थित झालंय आणि अटक कशाला करून घ्यायची, म्हणून मग ठाकुर्ली ब्रिज, ठाकुर्ली स्टेशन गेल्यानंतर मध्ये गाडी थोडी स्लो झाली, तिथं उतरलो आम्ही. आणि तिथून ब्रिजनी चालत येत होतो. आणि आमचा मित्र, त्याला माहिती होतं मी गेलोय म्हणून, तो तिकडून जोरात ओरडत आला, महेशा मशीद पाडून आलाय. म्हटलं अरे पोलीस मागे लागतील, थांब म्हटलं. काय नाही, कोण पोलीस बिलीस नाही. शेवटी येऊन गळ्यात मिठी मिठी मारली तिने मस्तपैकी. आणि मग आम्ही सगळेच dombivli घरी पोचलो आणि वीट वीट आणली ती, सगळे व्यवस्थित त्याचं पूजन केलं. dombivli वातावरण अतिशय सुंदरच आहे. आणि दादांचं काम म्हणाल तर मी एकच उदाहरण देतो. मी साधारण 7-8 वर्षापूर्वी असंच दुकानात जायला निघालो होतो आणि एक मुलगा रडत बसला होता. म्हटलं का रडतोस रे? म्हणजे मला परीक्षेला बसू देत नाही शाळा. म्हटलं का देत नाही? फी भरलेली नाही माझी, म्हणजे 10वीची परीक्षा होती. तर मी सहज बोललो, म्हटलं सावरकर ह्याच्या रोडला जा, दादांचं कार्यालय आहे, तिकडे जाऊन त्यांना भेट, ते करतील. आणि मी कोण म्हणून सांगू म्हटलं, आता मला काय त्यावेळेस तेवढं ओळखत नव्हतं. मी सांगितलं करमरकर म्हणून सांग म्हटलं. आणि तो खरोखर गेला आणि दुसऱ्या दिवशी तेव्हा मुलगा मला शोधत होता, कुठे हे काका कुठं भेटतील म्हणून. त्यांनी येऊन मला भेटून सांगितलं, हो काका माझं काम झालं हो, त्यांनी मला सोय केली माझी म्हणून. म्हणजे त्यावेळेपासूनच त्यांचं काम एवढं चांगलं होतं आणि आता तर प्रश्नच नाही, जबरदस्त काम आहेच आहे त्यांचं. म्हणतात ना, मोदी आहे तो मुमकिन आहे, ते खरंच आहे. रामललाचं विराजमान होताच आहे 22 तारखेला, सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि असंच व्यवस्थित होणार.
जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.